शेतकऱ्याच्या मुलीचा UPSCत झेंडा, पानगाव परिसरात सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव. रेणापूर तालुक्यातील पानगावपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या 800 लोकसंख्या असलेल्या नरवटवाडीत शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या घरात फार काही उच्च शिक्षणाचा वारसा नसताना इच्छा, जिद्द, चिकाटी आणि मेहनतीने कुमारी संपदा धर्मराज वांगे हिने UPSC परीक्षेत भारतात 839वा क्रमांक मिळवून परिवारासोबत पानगावकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. कुमारी संपदाचे पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानगाव, पाचवी ते सातवी सरस्वती विद्यालय पानगाव, आठवी ते दहावी गोदावरी लाहोटी कन्या विद्यालय लातूर येथे, 11वी 12वी शाहू कॉलेज लातूर, नंतर ग्रॅज्युएशन BA Fergusson college Pune येथे झाले. वडील शेती करतात आणि आई प्राथमिक शिक्षिका आहे. शेतकरी आजोबा हरिश्चंद्र हरिदास यांची इच्छा आणि प्रेरणा, भाऊ राजकुमार वांगे प्राथमिक शिक्षक जिल्हा परिषद रामवाडी पानगाव यांचे मार्गदर्शन व स्वतःची इच्छा, जिद्द, चिकाटी आणि मेहनत यामुळे हे यश मिळाले असल्याची प्रतिक्रिया संपदा वांगे यांनी बोलताना व्यक्त केली. पानगाव येथील पहिलीच UPSC धारक असल्याने तिच्या परिवाराला अभिमान वाटावा असे यश मिळवले आहे. पानगाव, नरवटवाडी, रेणापूर तालुका आणि लातूर जिल्ह्याला गर्व वाटावा असे हे यश आहे. अतिशय शांत, संयमी, जिद्दी स्वभावाची, वरिष्ठांचा मान मर्यादा राखणारी, धीर, धैर्य, कणखर वृत्ती, खंबीर विचार, ठाम निर्णय अशा सर्व गुणसंपन्न विचारसरणीचा हा विजय आहे, असे गौरवोद्गार तिला मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांनी व्यक्त केले. यशाबद्दल पानगाव परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.